Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. लालपरी सिंधुदुर्गची जीवनवाहिनी, मात्र हीच लालपरी सध्या तोट्यात आहे. सिंधुदुर्ग विभाग 3 कोटीनं तर कुडाळ विभाग 57.63 लाखानं तोट्यात आहे, अशी माहिती विभागीय नियंत्रक अभिजित पाटील यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना दिली. उत्पन्न आणि खर्च याचा ताळमेळ न बसल्यानं या तोट्याला सामोरं जावं लागत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आज प्रत्येकाच्या घरासमोर एकतरी वाहन असतंच. असं असलं तरी लालपरी आणि सामान्य माणसाचं नातं अतूट आहे. ग्रामीण भागातला एक मोठा वर्ग याच लालपरीवर बऱ्यापैकी अवलंबून आहे. विद्यार्थी, कर्मचारी वर्ग, शहरात भाजी विकायला येणाऱ्या महिला वर्गाची पसंती ही बसलाच असते. मात्र हीच लाडकी लालपरी सध्या तोट्यात आहे. कुडाळ विभाग हा 57.63 लाखानं तोट्यात असल्याचं समोर आलं होतं. त्याबाबतची नोटीस ही स्वतः तिथल्या आगार व्यवस्थापकांनी लावली होती. याबाबतची अधिक माहिती घेतली असता केवळ कुडाळच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग विभागच तोट्यात असल्याचं समजलं. कोकणसाद लाईव्हनं विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांच्याशी संवाद साधला असता याबाबतची माहिती दिली. सिंधुदुर्ग विभाग हा 3 कोटी 72 लाखांच्या तोट्यात आहे. मात्र या वर्षीचा तोटा हा गेल्या वर्षीच्या तुलनेनं कमी आहे. सिंधुदुर्गचा 65 लाखानं कमी आहे तर कुडाळचा तोटा हा 10 लाखांनी कमी झालाय. याची कारणंही त्यांनी सांगितली. विभाग नियंत्रकांच्या म्हणण्यानुसार महामंडळाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या सवलती, डिझेल, पगारवाढ आणि इतर खर्च असा खर्च धरून हा तोटा काढण्यात येतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.